आमच्या क्षेत्रात इतका त्रास सहन करणार असता तो मोठा संत झाला असता. कारण की एकदाच धनंजयवर ही पाळी आलेली नाही. घर फुटलं तेव्हा धनंजयने भरपूर सोसलेले. इतक्या वर्षापासून तो जवळ आहे, गोपीनाथरावांचा पुतण्या आहे, सगळ्या नेत्याबरोबर तो राहिलेला आहे आणि त्याची पार्श्वभूमी ही गुन्हेगाराची नाहीच आहे. त्याला जाणीवपूर्वक गुन्हेगार ठरवतोय असं मला वाटतं. आणि खंडणीवर जगणारे हे नेते नाहीत ना. गुन्हेगार नाहीये धनंजय हे मी 100% सांगू शकतो आणि गड त्याच्या पाठीमागं भक्कम उभा आहे.
ऐसे कैसे झाले बोंदू, कर्म करुनी म्हणती साधू, अंगा लावूनी या राख, डोळे झाकुनी करती पाप. तर धनंजय मुंडेंचा एवढा कळवळा येत असेल तर तुमची वाल्मिक कराडबद्दल भूमिका काय नामदेव शास्त्री महाराष्ट्रासमोर येऊन सांगितली पाहिजे. तुम्हाला जर धनंजय मुंडेंना त्रास होतोय असं वाटत असेल तर महादेव मुंडे परळीच्या त्या तरुणाची हत्या झाली, त्यांच्या पत्नी ज्ञानेश्वरीताई मुंडे किंवा त्यांची मुलं यांची दुःख तुम्हाला महत्वाची वाटत नाहीत का? त्याबद्दल तुमचे काय भूमिका आहे? नामदेव शास्त्रींना धनंजय मुंडेंबद्दल प्रचंड पुळका येत असेल तर, किंवा त्यांना लावलेल्या सलाईनबद्दल नामदेव शास्त्रींना प्रचंड राग त्या ठिकाणी येत असेल तर मग मस्साजोगच्या सरपंच संतोष देशमुखांची हत्या झाली, त्यांची मुलं रस्त्यावर आली, त्यांची पत्नी रस्त्यावर आली, कुटुंब उद्ध्वस्त झालं, न्यायासाठी संघर्ष करतय, काय संवेदना आहेत महंत नामदेव शास्त्रींच्या, भूमिका काय आहे उभ्या महाराष्ट्राला सांगावं लागेल. अन्यथा तुम्ही संत परंपरेचा सुद्धा नामदेव शास्त्री अवमान करतायत, तुम्ही गुन्हेगाराचं समर्थन करतायत. ऐसे कैसे झाले बोंदू, कर्म करुनी म्हणती साधू, अंगा लावूनी या राख, डोळे झाकुनी करती पाप. महंत सुद्धा जातीपुरतं मर्यादित प्रायव्हेट लिमिटेड बोलायला लागले. महंतांनी धनंजय मुंडे यांची बाजू घेतली. महंतांना धनंजय मुंडेंना सध्या मीडिया ट्रायल किंवा मीडियामध्ये येणाऱ्या बातम्यांचा त्रास होतोय. नामदेव शास्त्रींना मुंडेंचा त्रास जाणवतो, परंतु महादेव मुंडेंच्या बायका लेकरांचा त्रास नामदेव शास्त्रींना कळत नाही का? नामदेव शास्त्रींना धनंजय मुंडेंबद्दल आपुलकी वाटते. सरपंच संतोष देशमुखांची हत्या झाली, त्यांच्या मुलाबाळांबद्दल महंतांना काही वाटत नाही का? नामदेव शास्त्रींना ओपन चॅलेंज आहे. तुम्ही जर महंत असाल, तुम्ही जर भगवान गडाच्या तिथल्या वैचारिक वारसाचे वारसदार असाल आणि तो विचार पुढे घेऊन जाणारे असाल तर तुम्ही फक्त प्रायव्हेट लिमिटेड काम करणार का? हा साधा सरळ सवाल आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, तुम्ही फक्त भगवान गडावर येणाऱ्या लोकांचंच त्या ठिकाणी बोलणार का? मग तुम्हाला संत तुकाराम महाराजांचा किंवा संत ज्ञानेश्वर माऊलींचं नाव घ्यायचा अधिकार नामदेव शास्त्रींना नाही, हे लक्षात घ्या. गुन्हेगारांचं समर्थन करणं म्हणजे गुन्हेगाराला प्रत्यक्ष अप्रत्यक्ष पाठिंबा दिल्यासारखं आहे. नामदेव शास्त्रींना या माध्यमातून खुलं आव्हान आहे, तुम्हाला जर धनंजय मुंडे साहेबांबद्दल इतकं प्रेम वाटतं शास्त्री महाराज, तर वाल्मिक कराडबद्दल तुमचं काय मत आहे महाराष्ट्राला सांगा. महादेव मुंडे यांच्या हत्येबद्दल नामदेव शास्त्रींचं मत काय आहे महाराष्ट्राला कळलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचं, नामदेव शास्त्री अत्यंत निर्घृण पद्धतीनं हलाहल करून माणुसकीला काळीमा फासणारी घटना मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येबाबतीत घडली. ही सगळी माणसं हत्या करणारी वाल्मिक कराड पासून, विष्णू चाटे पासून, घुले सांगळे पासून, फड पासून धनंजय मुंडेंचे लाभार्थी आहेत. त्यांच्याबद्दल किंवा सरपंच देशमुखांच्या हत्येबद्दल नामदेव शास्त्रींची भूमिका काय आहे महाराष्ट्राला कळाली पाहिजे. अन्यथा गुन्हेगारांचं समर्थन करणारे महंत नामदेव शास्त्री अशी ओळख आम्हाला इथून पुढं महाराष्ट्रामध्ये करून द्यावी लागेल किंवा महाराष्ट्रातली जनता बोलेल असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. मित्रांनो, विषय गंभीर आहे, या मुद्द्यावर चर्चा करायची आहे. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, नमस्कार, जय भगवान बाबा, जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. मी संतोष शिंदे या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. बीड जिल्हाच नाही, महाराष्ट्राच्या मराठवाड्याच्या कानाकोपऱ्यात पोहोचला पाहिजे. कारण भगवानगड हे सगळ्या जाती धर्माचं श्रद्धास्थान आहे. भगवान गडावर जाणारा माणूस नतमस्तक झाल्याशिवाय राहत नाही. भगवान बाबांचे विचार इथल्या शोषित, पीडित, कष्टकरी बहुजनांसाठी फार महत्वाचे आहेत. परंतु त्याच भगवान गडावरून महंत म्हणून त्या गादीचा वारसा चालवणारे नामदेव शास्त्री महाराज यांनी महाराष्ट्राला आज एक खळबळजनक बातमी दिली. उभा महाराष्ट्र वाल्मिक कराडांच्या जुल्माबद्दल, त्यांच्या करुण कहाणीबद्दल, एवढंच काय धनंजय मुंडेंच्या करुण कहाणीबद्दल चर्चा करतोय.
किती पाप केले, किती गुन्हे घडवले, किती हत्या केल्या, किती खंडणी मागितल्या, किती लोकांच्या आजपर्यंत हाफ मर्डर तर सोडा फुल मर्डर केले. या सगळ्या गुन्ह्याचा जर चिठ्ठ्या वाचायचा प्रयत्न केला तर वाचणारा थकेल, परंतु मुंडे कराड किंवा त्याची गँग किंवा त्यांची सगळी लोक त्या ठिकाणी त्यांचा आलेख कमी पडेल इतके गुन्हे या बीड जिल्ह्यामध्ये किंवा मराठवाड्यामध्ये घडवण्यात आलेले आहेत. कुठून येतात हो हजारो कोटी रुपये? कोण कराड? जो कराड बीड जिल्ह्याचा मी बॉस आहे म्हणून सांगतो, जो कराड त्याच्या बॉसच्या त्याच्या आकाच्याच नेतृत्वाखाली काम करतो, साधी गोष्ट नाही. धनंजय मुंडेंचं पान सुद्धा वाल्मिक कराड शिवाय हलत नाही. गोपीनाथ गडावरून पंकजा मुंडे कडाडल्या होत्या, हे अजून कुणी पुरावा द्यायची गरज आहे? तुम्ही आम्ही पुरावा द्यायची गरज आहे का? सगळ्यात महत्वाचं, वाल्मिक कराड असेल किंवा धनंजय मुंडेंच्या जवळची ही लोक, धनंजय मुंडेंचा तालुका अध्यक्ष वाल्मिक कराड, त्याची सगळी गँग स्वजातीच्याच एका माणसाची महादेव मुंडे अर्थात महादेव दत्तात्रय मुंडे यांची निर्घृण पद्धतीने हत्या केली आणि तहसील कार्यालयावर फेकून दिलं. लहान लहान मुलं आहेत, ज्ञानेश्वरीताई मुंडे त्यांच्या पत्नी आहेत, त्यांनी पोलिसांनी योग्य तपास केला नाही असं महाराष्ट्रासमोर येऊन सांगितलंय. याच नामदेव शास्त्रींची काय भूमिका आहे? जे दुःख नामदेव शास्त्रींना धनंजय मुंडेंचं वाटतं गेल्या 53 दिवसातलं, 15 महिन्यापूर्वी महादेव मुंडेंची हत्या झाली परळीतल्या, त्याच्याबद्दल नामदेव शास्त्रींचं मत काय आहे हे महाराष्ट्राला कळलं पाहिजे. अन्यथा थोतांड किंवा चुकीच्या गप्पा महाराष्ट्रासमोर मानू नये, बोलू नये या मताचा मी आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, माणूस म्हणून तुम्ही विचार करणार आहात की नाही? तुम्ही जर महंत असाल, धनंजय मुंडे भगवानगडावर का गेले, का जावं लागलं? त्यांनी खरंच पाप केलेत का? करून कहाणी करुणा मुंडे मांडतायत हे कधी नामदेव शास्त्रींना दिसलं नाही का? सगळ्यात महत्वाचं, तुम्ही जर ज्ञानेश्वर माऊलींचे विचार सांगत असाल किंवा ज्ञानेश्वरीचे पारायण करता किंवा त्याच्यावर बोलता, तुम्ही जगद्गुरु संत तुकाराम महाराजांचं नाव घेता, गाथेबद्दल बोलता, संतांची विचारधारा, संतांची परंपरा जर महंत नामदेव शास्त्री बोलत असतील, वागत असतील, चालवत असतील तर गुन्हेगाराचा आणि गुन्हेगारी प्रवृत्तीमध्ये नाव आलेल्या किंवा त्यांच्यावर ठपका ठेवलेल्या लोकांचं समर्थन कसं काय करू शकतात? साधा सरळ प्रश्न आहे. महंत नामदेव शास्त्री महाराज, जितकी चूक, जितका गुन्हा वाल्मिक कराड, विष्णू चाटे किंवा त्याच्या टोळीनं केलेला आहे, तसाच गुन्हा पाठिंबा देऊन धनंजय मुंडे साहेबांनी केला असावा आणि भ्रष्टाचार केला आहे, बरेच पैसे खाल्लेत, बरेच गंभीर प्रकरण घडवलेत, उभा बीड जिल्हा जाणतोय. या सगळ्याचं समर्थन जर तुम्ही करत असाल तर गुन्हेगारीपेक्षा गुन्हेगाराचं समर्थन करणं सगळ्यात मोठा गुन्हा आहे. नामदेव शास्त्रींना तो मोठा गुन्हा करायचा आहे का, किंवा त्याने आता केलाय मुंडेंचं समर्थन करून, तर मग तो तुम्ही मान्य करणार का? हा साधा सरळ सवाल आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट, महंत जर नामदेव शास्त्री असतील, भगवानगडाच्या तिथल्या वैचारिक वारसेचे ते जर साक्षीदार असतील, तर मग महादेव मुंडेंची हत्या झालेली त्यांच्या मुलांची बायकोची दुःख शास्त्रींच्या नजरेसमोरून का त्या ठिकाणी बाजूला गेली? एवढंच नाही तर सरपंच संतोष देशमुख जे मस्साजोगचं प्रतिनिधित्व करत होते त्यांची अमानवीय पद्धतीने हत्या झाली. नामदेव शास्त्रींच्या संवेदना का एवढ्या बोथट झाल्या, त्याच्यावर त्यांनी चकार शब्द का काढला नाही? हा साधा सरळ सवाल आहे. आणि मला थेट प्रश्न विचारायत, या तीन प्रश्नाची उत्तर हे नामदेव शास्त्रींनी दिली गेली पाहिजेत. तुम्हाला जर धनंजय मुंडेंचा एवढा कळवळा येत असेल तर तुमची वाल्मिक कराडबद्दल भूमिका काय नामदेव शास्त्री महाराष्ट्रासमोर येऊन सांगितली पाहिजे. तुम्हाला जर धनंजय मुंडेंना त्रास होतोय असं वाटत असेल तर महादेव मुंडे परळीच्या त्या तरुणाची हत्या झाली, त्यांच्या पत्नी ज्ञानेश्वरीताई मुंडे किंवा त्यांची मुलं यांची दुःख तुम्हाला महत्वाची वाटत नाहीत का? त्याबद्दल तुमचे काय भूमिका आहे? नामदेव शास्त्रींना धनंजय मुंडेंबद्दल प्रचंड पुळका येत असेल तर, किंवा त्यांना लावलेल्या सलाईनबद्दल नामदेव शास्त्रींना प्रचंड राग त्या ठिकाणी येत असेल तर मग मस्साजोगच्या सरपंच संतोष देशमुखांची हत्या झाली, त्यांची मुलं रस्त्यावर आली, त्यांची पत्नी रस्त्यावर आली, कुटुंब उद्ध्वस्त झालं, न्यायासाठी संघर्ष करतय, काय संवेदना आहेत महंत नामदेव शास्त्रींच्या, भूमिका काय आहे उभ्या महाराष्ट्राला सांगावं लागेल. अन्यथा तुम्ही संत परंपरेचा सुद्धा नामदेव शास्त्री अवमान करतायत. तुम्ही गुन्हेगाराचं समर्थन करतायत. तुम्ही उद्या मोका लावलाय ज्या वाल्मिक कराडला आणि त्यांना सुद्धा सोडा म्हणाल, सरकारकडे जाल. हे सगळं उभ्या महाराष्ट्रानं मान्य करायचं का? आणि हेच भगवान बाबांचे विचार आहेत का? हेच भगवान गडाचे विचार आहेत का? तुम्ही फक्त प्रायव्हेट लिमिटेड विचार करताय, कायद्याने विचार करणार आहात की नाही हा साधा सरळ सवाल आहे. भगवान गडावर बसणाऱ्या महंतांनी, भगवान बाबांच्या विचारांचा वारसा चालवणाऱ्यांनी चुकीच्या गोष्टीचं समर्थन करणं हा महाराष्ट्राच्या संत परंपरेचा केलेला अपमान आहे, हे मला या माध्यमातून सांगायचंय. आणि महाराष्ट्र हे कधीही खपवून घेणार नाही. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय भगवान बाबा.